प्रणाम आचार्यजी. मी लहानपणापासून एका धार्मिक कुटुंबात, तुम्ही जसं नॉर्मली धार्मिक कुटुंब म्हणतात तशा कुटुंबात राहिलोय. तर लहानपणापासून पूजा अर्चा वगैरे आमच्या घरात चालत असे. तर म्हणजे रामायण महाभारतासारख्या गोष्टी आमच्या घरात चालत असे. तर त्यावेळी मी सुद्धा रामायण महाभारत त्यांच्या सोबतीने ऐकून सगळ्यांबरोबर शेअर करत असे आणि मला पण त्यामुळे प्रोत्साहन मिळत होतं. पण जसं मी जीवनात पुढे येत राहिलो, 10वी 12वी नंतर पुढे गेलो, तेव्हा या सगळ्या गोष्टीतला रस कमी झाला की या गोष्टी माझा वेळ फुकट घालवतात, मला माझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू देत नाहीयेत. मग मी या गोष्टींपासून दूर गेलो. त्यावेळी घरातले थोडेसे म्हणजे तू नेहमी पूजेच्या वेळी म्हणजे जेव्हा पूजेला उभे राहतो तेव्हा तू काय येत नाहीयेस, तू ते सगळं सोडून दिलंस, त्यावेळी दुसरीच कामं करत असतोस. त्यावेळी मी हे सगळं सोडून दिलं, मागे सरकलो. मग जसं जसं मेहनत करून मी माझं ध्येय प्राप्त केलं, म्हणजे जे मला हवं होतं ते प्राप्त केलं. आता ही परिस्थिती की मी मागच्या वर्षी लॉकडाऊनमुळे घरी होतो, तेव्हा खूप फ्री टाईम होता माझ्याकडे. त्या फ्री वेळेमध्ये मी तुमचे व्हिडिओज, लेक्चर सगळं ऐकायला सुरुवात केली. मग पुन्हा माझं लक्ष अध्यात्माकडे वळू लागलं. मग मी सगळे तुमचे व्हिडिओज जागोजागी शेअर करू लागलो, मित्रांमध्ये वाटू लागलो. तर आता तो एवढा विरोधाभास का जाणवतोय?
मला नाही माहीत की ते काय करतायत, ते कुठे या शिबिराला आलेत. तू लहान बाळ आहेस का की आई वडिलांची तक्रार दुसऱ्या कोणाकडे घेऊन आलायस? आणि 26व्या वर्षात ज्याच्याशी तू बोलतोयस तोही जर असाच एखाद्याची तक्रार कोणाशी करत असता तर मी आज इथे बसलेलो असतो का? मी का या गोष्टीवर लक्ष देऊ की तुझे आई वडील तुला रामायण महाभारत शिकवत होते की नव्हते शिकवत? आज ते तुझ्या आवडींकडे लक्ष देत आहेत की नाही देत आहेत? हा त्यांचा प्रश्न आहे. जेव्हा ते शिबिरात येतील तेव्हा त्यांच्याशी बोलेन मी. तू तुझं सांग ना.
ते मला थांबवतात म्हणजे
तू 26 वर्षाचा आहेस. तू लहान बाळ आहेस का की इथे येऊन अशी तक्रार करतोयस? ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आई बाबा थांबवतात, आई बाबा थांबवतात. 2 किंवा 6 वर्षाचा आहेस? नाही, 26 वर्षाचा आहेस. कसं काय थांबवतायत? त्यांना दिसत असेल की तू त्याच पात्रतेचा आहेस म्हणून थांबवतायत. एका तरुण वाघाला कोण थांबवू शकतं? तू तरुण झालाच नाहीस म्हणून थांबवतायत. मी थांबवणाऱ्यांबद्दल बोलू की थांबणाऱ्याबद्दल? हा तर तू स्वतःच सांग ना की कसं काय कोण थांबवतं तुला?
ही जी तू पूर्ण कहाणी सांगितलीस ती ऐकायलाच खूप गलिच्छ होती. ही कहाणी 8, 10, 12 वर्षांपर्यंत योग्य वाटते, त्यानंतर नाही. मी नोकरी करतोय, मी 26 वर्षांचा आहे, मी अध्यात्माकडे वळतोय, मी जे काही करतोय, आईने नकार दिला.
आजूबाजूचे जे कोणी म्हणजे
मग ते का आहे तुझ्या आजूबाजूला? आणि जरी ते आजूबाजूला आहे तरी त्यांची हिंमत कशी काय होते तुला उलटसुलट बोलण्याची? लोक सुद्धा ना माणूस बघून आणि चेहरा बघून बोलतात. तू वाघासारखा राहा ना, वाघासारखा जग. कोणाची हिंमतच होणार नाही तुझ्यावर टीका आणि टिप्पणी करण्याची. अरे लाज तर तेव्हाच वाटायला हवी जेव्हा कोणीतरी येऊन तुझ्या प्रकरणात हस्तक्षेप करील. प्रश्न हा नाहीये की तो चुकीचा बोलला आहे की बरोबर. प्रश्न हा आहे की तो जे काही बोलला ते बोललाच कसा? नक्कीच तू स्वतः असा काही सिग्नल दिला की मी दुर्बळ माणूस आहे आणि मला कोणीही काहीही बोलू शकतं. तू तुझा ब्रँड असा लुळा पांगळा का बनवून ठेवलायस? आणि वरून दुसऱ्यांचीच तक्रार करतोय की अमक्याने येऊन मला फार वाईट वागणूक दिली.
हो आचार्यजी, पण त्या गोष्टीशी लढायचं कसं?
लढण्याची गरजच नाहीये. तुला स्वतःला असं बनवायचंय की कोणाची हिंमतच होणार नाही तुला असं काही बोलायची. हे बघ, आजारपण दुर्बळ माणसावरच हल्ला करतात. सगळ्यात आधी हे समजून घे की दुसरे लोक तुझ्या दुर्बळपणा बघतायत ना, म्हणून ते तुझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करतायत. जर ते दुर्बळपणा पाहूच शकले नाही तर बळजबरी करण्याचा प्रयत्नही नाही करणार. आणि तुझेच आई वडील आहेत आणि दुर्बळपणा पाहतायत तर तो असेलच. त्यांना तुझी वास्तविकता माहीत आहे. त्यांना दिसतंय की हा मुलगा तर आहेच दुर्बळ, तर ह्याचा हात धरू शकतो, ह्याचा कान पण पिळू शकतो. नाहीतर 26 वर्षांच्या तरुणावर कसं काय कोण अरेरावी करू शकतं? बघा, अध्यात्म असंच होत नाही की हलक्या फुलक्या गोष्टी आहेत कोणीही केल्या. बसून भजनच तर करायचंय, त्यानंतर बुंदीचे लाडू खायचेत. हे पंजिरीवालं अध्यात्म काहीच कामाचं नसतं. भजन झालं आणि मंदिराची घंटा वाजवली आणि मग तिथून चरणामृत आणि पंजिरी घेऊन परत आलो म्हणजे मी धार्मिक झालो.
यासाठी हिंमत पाहिजे, धाडस पाहिजे. आतमध्ये आग हवी आणि डोळ्यात तेज हवं. कोणाची हिंमतच होता कामा नये आलतू फालतू गोष्टी करण्याची. पहिला अपमान तर हाच आहे की तो हे बोललाच कसं? त्यानंतर तुम्ही त्याला शिक्षा द्या किंवा त्याला नकार द्या, ह्याने नुकसानाची भरपाई होणार नाही. सगळ्यात आधी हे विचारा स्वतःला की हा माझ्याशी असं बोलला म्हणजे नक्कीच ह्याने माझ्यात काही दुर्बळपणा पाहिला असणार. बोललाच कसं काय तो असं? याचसाठी म्हटलं जातं ना की महावीर चालायचे तेव्हा जे हिंसक पशु होते ते सुद्धा एखाद्या गायीसारखे व्हायचे.
जे आपल्या फारच जवळचे आहेत, जर कधी असं मनात येतं, की त्यांना दुखवता कामा नये किंवा त्यांना दुःख होऊ नये.
मग हीच तर दुर्बलता आहे जी त्यांनी पाहिली आहे. हीच तर दुर्बलता आहे जी पाहिली त्यांनी तुझ्यात. अरे कोणत्याही चांगल्या गोष्टीला दुखवलं जात नाही मित्रा. तुझ्या घरी जळमटं असतील तर त्यावर तू काय म्हणतोस की त्यांना दुखवायचं नाही? जर डोळ्यांवरच जळमटं असतील, केटरॅक्ट, त्यांनाही दुखवायचं नाहीये का? जर घरातली जळमटं तुम्ही काढता, डोळ्यातलीही काढता, तर मनातली जळमटं का नाही काढू शकत? तेव्हा का असं म्हणता, अरे मी कोणाच्या मनाला का ठेच पोचवू? तिथे का म्हणता? तुम्ही मनाला ठेच नाही पोचवत आहात, तुम्ही मनातल्या जळमटांना ठेच पोचवत आहात. आणि ज्याच्या मनातली जळमटं तुम्ही साफ करताय, तुम्ही त्याच्यावर उपकार करताय. अभिमानाने करा. ह्यात लाज वाटण्यासारखी काय गोष्ट आहे की मी कोणाच्या मनाला दुखावलं? सर्जन कधी प्रायश्चित्त करतो का? अरे मी कोणाचं पोट फाडलं. अरे तुम्ही उपकार केले आहेत त्याच्यावर सर्जरी करून, तर प्रायश्चित्त कसलं करताय? आणि मग पुन्हा तेच, जसं म्हणालो, आपण वास्तवात तर जगतच नाही, आपण आदर्श आणि कल्पनेवर जगत असतो. आणि तो आहेच आदर्श मुलगा जो आई वडिलांशी वादविवाद करू शकत नाही.
ना सत्य मोठं आहे ना स्वातंत्र्य मोठं आहे. काय मोठं आहे? मध्यमवर्गीय संस्कार. तर ते हेच आहे, घरात रामायण महाभारत चालायचं.
हो, मी मान्य करतो, की मी भित्रा आहे जरा. ह्या गोष्टीची कधी-कधी लाजसुद्धा वाटते आणि अनेकदा जे काही त्यांना सांगायचंय ते सांगू शकत नाही मी. उदाहरणार्थ हल्ली मी म्हणजे असं झालंय दूध वगैरे, डेअरी वगैरे एक प्रकारे सोडूनच दिलंय. जवळ-जवळ नाहीच. तर कधी-कधी त्यांच्याशी ह्या विषयावर वाद करायची इच्छा होते, की करूयाच. पण ते या गोष्टीवर ऐकतच नाहीत, की म्हणजे फक्त पालकांशीच नाही तर कुणा दुसऱ्याशी पण मी चर्चा करायची म्हटलं, तर ही गोष्ट त्यांच्याशी बोलू की नको असं अनेकांशी करून-करून आता फक्त एकदम मोजकीच लोक वर्तुळात राहिली आहेत. मी खुश पण आहे त्यांच्यासोबत, पण एक अपराधीपणाची भावना जात नाही, की मी त्यांना का सांगू शकत नाही, जे जे एकदम ज्यांच्याशी बोलायला हवं, जे माझ्या एकदम जवळचे आहेत, त्यांना मी का नाही सांगू शकत?
नाही, बोलणं तुझ्या हातात आहे. पण मान्य करायचं की नाही करायचं हे त्यांच्या हातात आहे, कारण मान्य करण्याची किंमत चुकवावी लागते मित्रा. तू त्यांना एखादी गोष्ट दाखवू शकतोस आणि सांगू शकतोस की ह्याची ही किंमत आहे. पण तू त्यांच्यासाठी त्या वस्तूची किंमत स्वतः तर देऊ शकत नाहीस ना. आईला चहा पिणं सोडायचं नाहीये. तू त्यांना वारंवार सांगतोस की दूध पिणं क्रूरता आहे. आता चहा तर आईलाच सोडायचा आहे ना. आईसाठी तू सोडून चालणार आहे का? <coughs> तू स्वतःसाठी सोडू शकतोस, कदाचित सोडलाही असशील. हां, आता तू तुझ्या आईला कितीही सांग की हे जे दूध काढलं जातंय आणि हा जो पूर्ण दुग्ध उद्योग आहे तो मांस उद्योगाशी जोडलेला आहे आणि ही फक्त क्रूरता आहे. तुझ्या आईला जर चहाची, लस्सीची आणि खीरची सवय लागलेली आहे तर ती नाही सोडणार. तू का त्रास करून घेतोयस? त्यांचं कर्म त्यांच्यासोबत.
म्हणजे कधी-कधी मी मित्रांसोबत पण बाहेर अ, अ, खाण्यासाठी वगैरे जातो, तर काही व्हेज मित्र आहेत, काही नॉन-व्हेज खातात, तर
अरे मग दुसरे बनव मित्रा, यात एवढा त्रास करून घेण्यासारखं काय?
नाही, पण माझी इच्छा आहे की ते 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 जे
त्यांच्या बाबतीतच काय इच्छा आहे? जगात 8 कोटी 800 कोटी लोक आहेत, त्यांच्याबद्दल का नाही वाटत?
जे माझ्या एकदम आजूबाजूला आहेत ते सगळे.
हे पण तर आजूबाजूला आहेत. त्यांच्यावर प्रेम कर. हे आहेत 5-6 लोक. ते जे आजूबाजूला आहेत ते आजूबाजूला नाही आहेत. त्यांच्याकडून तुला मानसिक सुरक्षा मिळते. हां, तुला हे म्हणायचंय की यांना सोडावंही नाही लागणार, जर हेच सुधारले तर किती चांगलं होईल.
ते सुधारण्याच्या लायकच नसतील तर? आणि सुधारायचं आहे की नाही हा प्रत्येक व्यक्तीचा वैयक्तिक निर्णय असतो, कारण किंमत त्याला स्वतःच चुकवायची असते. पुन्हा सांगतोय, त्यांच्यासाठी त्यांच्या वतीने तुम्ही किंमत नाही चुकवू शकत. तुम्ही करूच शकत नाही, हा नियम आहे. चहा त्यांनाच सोडायचा आहे, मांस त्यांनाच सोडायचं आहे. त्यांच्या जागी तू कसं सोडू शकतोस? आणि जर ते सोडायला तयार नाहीयेत तर हा त्यांचा स्वतःचा स्वतंत्र निर्णय आहे. तू फक्त हे करू शकतोस की ते मांस सोडत नाहीये तर तू त्यांना सोडून दे.
हो, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गोष्टीत तू हस्तक्षेप करू, म्हणजे हस्तक्षेप म्हणजे एका अर्थी तू असहिष्णू होत चाललायस.
हं? हं?
प्रत्येक गोष्ट.
तुझ्यासाठी हे ऐकणं का गरजेचं आहे? काहीही बोलल्यावर तू इंटॉलरंट होतोयस. ते काहीही बोलू शकतात. ते बोलू शकतात की तू थोडा वेगळा आहेस, तू एलियन आहेस, तू UFO आहेस. ते तुला काहीही बोलू शकतात, तर त्याने काय होतंय? प्रश्न हा नाही की ते बोलतायत, प्रश्न हा आहे की तुझा कसला नाईलाज आहे की तू मान खाली घालून ऐकून घेतोयस. उठून निघून जा. ते बोलतायत पण ह्याचमुळे, कारण त्यांना माहितीये की तू मान खाली घालून ऐकून घेशील आणि काहीच नाही बोलणार. आणि जेव्हा तुम्हाला माहितीये की तुम्ही काहीही बोलाल आणि समोरचा गपगुमान ऐकून घेईल, तेव्हा तुम्ही खरोखरच काहीही बोलाल. तुमच्या असभ्यपणाची, खोटेपणाची आणि उद्धटपणाची कोणतीच सीमा नाही राहणार. कारण समोर बसलाय तो तर असाच आहे, कणा नसलेला, लुळापांगळा बसलेला आहे, काहीही बोलायला ऐकून घेईल. बघ, ही जगजाहीर गोष्ट आहे बाळा. कारण ही ऐकण्या बोलण्याची गोष्ट नाहीये, ही किंमत चुकवण्याची गोष्ट आहे. जो आतून तयारच नाहीये किंमत चुकवण्यासाठी, त्याची काही प्रगती, काही सुधारणा दुसरा कसा काय करू शकेल?